नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी भन्नाट चवीचा असा कोळंबी भात, बिर्याणीचा चवीलाही मागं सारेल असा कोळंबी भात अगदी 15 मिनिटात मोजक्या साहित्यात कसा बनवायचा तो आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. कोळंबी भात बनवण्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी अर्धा किलो कोळंबी अशी साफ करून घेतलेली आहे. ही कोळंबी जम्बो कोळंबी आहे, हिला टायगर कोळंबीही म्हणतात. इथे मी 3 असे मध्यम आकाराचे कांदे असे उभे काप करून घेतलेले आहेत. हे पातळ पातळ करून घ्यायचे, नाहीतर बारीक चिरलं तरीही चालेल. आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1.5 चमचा, चवीपुरतं मीठ आणि इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. 2 चक्री फूल, दालचिनीचे 2 तुकडे, 1 तमालपत्राचं पान, अर्धा चमचा शहाजिरे, 4 ते 5 काळे मिरी, 4 ते 5 लवंगा आणि इथे साध्या 3 विलायची. इथे मी बासमती राईस अर्धा किलो असा अर्धा तास पाण्यात भिजत घातलेला. याच्या जागी तुम्ही पुलाव राईसही वापरू शकता किंवा दुसरा भात रोजच्या वापरातला तांदूळ कुठलाही वापरू शकता. कोळंबी भात कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला. आता त्याच्यात 2 चमचे तेल घालूया. तेल आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यात आता आपण कांदा भाजूया. आता कांदा आपण थोडासा फ्राय करून घेऊया. कांदा आपला बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे, तर याच्यात आता आपण हे खडे मसाले घालूया. खडे मसाले जर सुरुवातीला घातले तर मग ते करपून जातात, म्हणून ते आता आपण कांद्याबरोबर फ्राय करूया त्याला. खडे मसाले कांद्यासोबत फ्राय झालेले आहेत, तर आता आपण त्याच्यात आलं लसूण पेस्ट घालूया आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आता आपण फ्राय करून घेऊया. आलं लसूणही मस्त फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया आणि टोमॅटोही थोडासा असा फ्राय करून घेऊया. टोमॅटोही फ्राय झालेला आहे, तर आता आपण हे सुके मसाले घालूया आणि सुके मसाले असे मंद गॅसवर थोडेसे फ्राय करून घ्यायचे. आणि सुके मसाले आपले फ्राय झालेले आहेत, तर आता आपण त्याच्यामध्ये घालूया कोळंबी. आता कोळंबी अशी मिक्स करून घेऊया मस्तपैकी. 2 ते 3 मिनिट मध्यम गॅसवर अशी परतून घेऊया.
कोळंबी परतत आहे तोपर्यंत आता आपण तांदूळातलं सगळं पाणी काढून एकदम कोरडा असा तांदूळ करून घ्यायचा. चाळणीत ओतून ठेवला तर त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहत नाही, त्यामुळे तो चाळणीत ओतून ठेवायचा. तर आता याला आपण 2 ते 3 मिनिट फ्राय करून घेऊया. कोळंबी आपली 2 ते 3 मिनिट फ्राय झालेली आहे. हे पहा, मस्त अशी कोळंबी जरा फ्राय झाली की अशी गोल गोल तयार होते. तर आता ह्या भातात आपल्याला गरम पाणी वापरायचं, त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर गरम पाणी ठेवलेलं. तर आता आपण याच्यात गरम पाणी घालूया. 3 वाट्या तांदूळ घेतलेला, तर मी 6 वाट्या असं पाणी गरम करत ठेवलेलं आणि कमी किंवा जास्त पाणी लागू शकतं. आणि याच्यात तुम्ही बिर्याणी मसाला किंवा चिकन मसालाही वापरू शकता. याच्यात आपण मीठ घालूया आणि कोथिंबीरही घालूया. आणि आता याला चांगली खळखळ उकळी आली की आपण याच्यात तांदूळ घालूया. पाण्याला मस्त उकळी आलेली आहे, तर आता आपण हा कोरडा केलेला भात याच्यात घालूया. सगळा तांदूळ घालून झालेला आहे, तर एकदा असा खालीवर करायचा. आता या पाण्याला उकळी येऊ देऊया आणि मग कुकरचं झाकण लावूया आणि मग 2 शिट्या आपण करून घेऊया. हे पहा, पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि मध्यम गॅसवर आता 2 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकरची वाफही गेलेली आहे. तर आपण पाहूया आपला भात शिजलाय का कसा. हे पहा, आपला भात अगदी मस्त व्यवस्थित शिजलेला आहे. हे पहा, आणि शीतशीत मोकळा असा भात आपला तयार झालेला आहे. खाण्यासाठी तयार आहे आपला कोळंबी भात.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.